बार्शी पोलीस उपनिरीक्षक गुळमे साहेब यांच्या हस्ते पोलीस जाणीव सेवा संघाचे आयडेंटिटी कार्ड यावेळेस वाटप करण्यात आले. बार्शी तालुका अध्यक्ष सम्मेद तरटे यांच्यातर्फे पेनचे वाटप करण्यात आले. वारकरी गुरुकुल संस्था श्री स्वामी समर्थ मंदिर बळेवाडी येथे पोलीस जाणीव सेवा संघाचे बार्शी तालुका अध्यक्ष सम्मेद तरटे यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान करण्यात आले. शिवकिर्ती न्यूज, आवाज जनसामान्यांचा, बार्शी.
आपली सेवा आहे, आपली सेवा आहे. Thank you. या शर्मा एक पुढे, शर्मा पुढे, जाधव मॅडम, त्या जाधव मॅडमला तुमच्या महिला पण द्या.
या पुढे मॅडम. हो.
या पुढे तुम्ही.
या तुम्ही या. सगळे चौघी बी या. चौघे म्हणले.
या पांडू पुढे, रमेश ये पुढे, पुढे साहेब या पुढे. या लाईन उभा म्हणजे दोघं तिघं जण त्याच्यात असतं, म्हणजे व्यवस्थित आहे.
आकाश ठीक आहे सर.
आकाश मध्ये.
कोण आले?
हा पेन घेऊन लॉक मध्ये ठेव, महत्वाचा आहे.
या आकाश. वंदा वंदा. ये चल.
ये पुढे ये.
पप्पा, फोन आलाय.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे बेटा, बेटा येऊ दे.
काय काय कट कर, कट कर.
संत मानकोजी महाराज बोधले वारकरी गुरुकुलामध्ये श्री सम्मेद तरटे, अध्यक्ष, पोलिस जाणीव सेवा संघ बार्शी यांच्या या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने आणि त्यांच्या वतीने अन्नदानाची सेवा या आपल्या वारकरी गुरुकुलामध्ये केलेली आहे. म्हणून सर्व गुरुकुलातील सर्व विद्यार्थी, सर्व महाराज मंडळी यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
बंद कर. काय पाहिजे शिराज? बंद कर.
हॅलो सर, मुलाला दवाखान्यात घेऊन आलो.
पोरं वगैरे घ्या सगळे, मुलं पण.
अगोदर आईला खाऊ घाल, नंतर बायकोला.